जातीवंत वासराची पैदास व्हावी आणि पशुपालकांना प्रोत्साहन मिळावं यासाठी पशुसंगोपन खात्यातर्फे शनिवारी कंग्राळी खुर्द येथे जातीवंत वासरू प्रदर्शन आणि जनावरांचं आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात पार पडलं. या शिबिरात 100हून अधिक पशुपालकांनी वासरासह सहभाग दर्शविला. त्याचबरोबर सुधारित चारा बियाण्याचं वाटप आणि जनावरांना जंत निर्मूलन औषधाचं वाटपही करण्यात आलं. गावात प्रथमच राबवण्यात आलेल्या या वासरू प्रदर्शनाला पशुपालकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. ग्रामपंचायत सदस्य आणि तालुका मुख्य पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद पाटील यांच्या हस्ते वासरू प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. पशुपालक शेतकऱ्यांनी घरात चांगल्या जातीचं वासरे तयार करावीत आणि अर्थार्जन वाढवावे या उद्देशाने गावात रॅली काढण्यात आली. यामध्ये KLS Gogate कॉलेजचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या प्रदर्शनात विशेषतः HF, Jersey, Sahiwal जातीच्या गायींची वासरे सहभागी झाली होती. या प्रसंगी पशुवैद्यकीय अधिकारी doctor Anand Patil, doctor Pratap Hannurkar, doctor Deepak Yeligar, doctor Chandrashekhar, doctor Anil Kumar, doctor Kashimani यासह विद्यार्थी, पशुपालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.